बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, शहरात काय घडतंय, ग्रामीण भागात काय चाललंय हे मी तुम्हाला सतत दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं आता काही थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कार्यक्रम काय आहे आता इथं 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आयोजित नाट्य संमेलनानिमित्त धाराशिव या ठिकाणी धाराशिव शाखा जी आहे त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम 2024 इथं चालू झालेला आहे. आज दुसरा दिवस आहे या कार्यक्रमाचा. नेमका आता कार्यक्रम काल काय झाला आणि आज काय होणार आहे, उद्या काय होणार आहे कार्यक्रम, मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवत असतो. परत आपण इथं आयोजक आहेत, आपण बघूया नेमकं काय सांगायला इथं काय कार्यक्रम आहे नेमकं.
100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त या धाराशिव शहरामध्ये गेल्या 3 दिवसापासून म्हणजेच 15 ऑगस्टपासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. 100व्या नाट्य संमेलनानिमित्त हा सांस्कृतिक महोत्सव होत आहे. यामध्ये झाडीपट्टीचे नाटक असेल, आदरणीय गणेश चंदनशिवे सर जे की मुंबई लोककला अकादमीचे प्रमुख आहेत, आमचे कोषाध्यक्ष सन्माननीय सतीशजी लोटके या सांस्कृतिक संमेलनासाठी उपस्थित झालेले आहेत. तर अशी कलावंताची आणि कलाकारांची रेलचेल चालू आहे, मांदियाळी चालू आहे. धाराशिवकरांना मी असे परत एकदा नम्र आव्हान करेल की नाट्यगृहामध्ये आजचा आणि उद्याचा शेवट दिवस आहे आणि खूप चांगले नाटकं यामध्ये झाडीपट्टीचं नाटक जे की विदर्भामध्ये खूप त्याचं चांगल्या पद्धतीनं त्याचा हे सादरीकरण चालू असतं आणि मराठवाड्यामध्ये हे झाडीपट्टीचं नाटक पहिल्यांदाच येत आहे. जवळपास 25 जणांची त्यांची टीम आहे. मी धाराशिवकरांना आव्हान करेन नाट्य परिषदेचा अध्यक्ष या नात्याने की आपण हे नाटक आवर्जून बघावं.
कधी होणार आहे ते?
हे नाटक उद्या ठीक 6 वाजता होणार आहे.
रात्री.
हो.
बरं, कलाकारांना वाव मिळण्यासाठी सतत तुम्ही झटपटत असता, काय वाटतंय बरं आता तसा न्याय मिळतो कलाकारांना?
आता बघा, आमच्या नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष सन्माननीय लोटके साहेब हे गोल्ड मेडलिस्ट आहेत. म्हणजे नाटकामध्ये त्यांचा तेवढा प्रगल्भ अभ्यास आहे, तेवढं म्हणजे जीव ओतून काम आहे. नगरची लोक, नगरचे कलावंत आज TV star पिक्चरवर म्हणजे सिनेमाच आहेत. आपल्या इकडं अनेक तेवढं प्रमाण नाही झालेलं. आमची नाट्य परिषदेची हीच आहे की बाबा धाराशिव शहरामध्ये नाविन्यपूर्ण कार्यक्रम होतात, ते बघून तरी की मला आपण स्वतःला चालना घ्यावी असं मला वाटतंय.
एकंदरीत काय आव्हान असेल आता कलाकारांना, ग्रामीण भागातले कलाकार असतील, प्रेक्षक असतील, ज्यांचे पालक असतील की कलाकार कला आहे ज्या मुलाच्या अंगामध्ये पण ते पोचू शकत नाहीत, त्यांच्यासाठी काय आव्हान असेल?
आज मराठवाड्यामध्ये कलावंताची खूप मोठी संख्या आहे. जसं की आता जर आपण गणेश चंदनशिवे मुंबईसारख्या लोककला विद्यापीठाचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत, म्हणजे हे मराठवाड्यातले आहेत. म्हणजे मराठवाड्यातलेच मकरंद अनासपुरे आहेत, मराठवाड्यातलेच कुलकर्णी सर आहेत,
चंदू कुलकर्णी, प्रतीक्षा लोणकर, वर्षा गावकर.
चंद हे असे बरेच लोक मराठवाड्यातून, म्हणजे मराठवाड्याच्या मातीमध्ये एवढा कलावंताचं करण्या म्हणजे कलावंत तयार होण्यासाठी माती आहे म्हणून आपण तर दक्षिणेकडे तुळजाभवानीचं मंदिर आहे, उत्तरेकडे येडाईचं मंदिर आहे. इथं कलावंताची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. सांस्कृतिक आपला जिल्हा सांस्कृतिक भूक कमी असलेला आहे. या ठिकाणी नाट्य परिषदेच्या वतीनं माझ्यावर विश्वास ठेवून हे संमेलन दिलं आहे. मी आदरणीय लोटके साहेब, प्रशांत दामले, अजित भोरे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना. आणि उस्मानाबादकरांनी या कार्यक्रमाचा अगदी मनापासून आस्वाद घ्यावा. आज सुगम संगीतानं सुरुवात होणार आहे आणि लागलीच लावणी महोत्सव चालू होणार आहे. काल जर आपण पाहिला असेल तर उत्कृष्ट प्रकारचा तमाशा या ठिकाणी आदरणीय गणेश चंदन शिवे सरचे मित्र महादेव मनवकर यांनी सादरीकरण केलं. फुल्ल पब्लिक, म्हणजे बसायला जागा नव्हती नाट्यगृहामध्ये, एवढी लोक प्रचंड प्रमाणात होती आणि चांगला लावणी महोत्सव वगैरे झाला. आपण पाहायला यावा असं मी परत एकदा विनंती करेन.
गणेश चंदन शिवे सर आहेत आपल्यासोबत. काय सांगाल सर, तुम्ही सर्व हे ग्रामीण भागामध्ये चालताय?
नाही, महाराष्ट्र ही संत तंत आणि पंतांची भूमी आहे. इथे प्रत्येक 12 कोसावर भाषा बदलते. जशी भाषा बदलते तसं भाषेचा लहेजा बदलतो आणि त्या पद्धतीने इथले यात्रा, जत्रा, उत्सव, महोत्सव बदलताना दिसतात. संत परंपरेपासून चालत आलेली ही परंपरा आहे. चक्रधरापासून ते ज्ञानेश्वरापर्यंत, ज्ञानेश्वरापासून चोखामेळा, संत सावता, संत सेना, संत एकनाथ, संत तुकाराम, संत जनाबाई आणि या सगळ्या संतांनी समतेचा विचार हा समाजामध्ये पेरलेला आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबई या पद्धतीने या लोककलावंतांना पहिल्यांदा या 100व्या नाट्यसंमेलनामध्ये व्यासपीठ निर्माण करून देत आहे. म्हणजे असा अगोदरच्या काळामध्ये व्हायचं पण खूप तुटपुंज्या प्रमाणामध्ये की जे लोककलावंत टीव्हीवर दिसतात किंवा सेलिब्रिटी आहेत अशा लोककलावंतांना ते व्यासपीठ निर्माण करून द्यायचे. परंतु या 100व्या नाट्यसंमेलनामध्ये लोटके साहेब असतील, प्रशांत दामले असतील किंवा त्यांची सगळी संयोजन समिती असेल, या लोकांनी अनेक लोककलावंतांना हे व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे आणि तेच धाराशिवचं काम विशाल शिंगाडे यांनी केलेलं आहे.
काय आव्हान कराल तुम्ही आता कलाकारांना?
हे बघा, ही संस्कृती, ही परंपरा ही आमची अस्मिता आहे आणि ही लोकपरंपरा ही मृतप्राय व्हायला लागली आहे. अस्तंगत होत जाणाऱ्या लोककलांचं जतन आणि संवर्धन जर करायचं असेल तर नाट्य परिषदेसारख्या संस्थांनी किंवा मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीसारख्या संस्थांनी पुढे येऊन याच्यामध्ये संशोधन होणं आहे, ते लोककलावंतांना व्यासपीठ निर्माण करून देणं आहे आणि त्या लोककलावंतांच्या माध्यमातून या समाजाचा, समाज म्हणजे कोण आहे तर हा बहुभाषिक समाज आहे, भारतीय समाज हा बहुभाषिक आहे, महाराष्ट्राचा समाज हा बहुभाषिक आहे. म्हणून शाहीर अमर शेख, दना गव्हाणकर, आत्माराम पाटील, चंदू बरडकर, कृष्णकांत जाधव या सगळ्या शायरांनी, शाहीर लीलाधर हेगडे या सगळ्या शायरांनी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी जे काम केलं तेच काम आज अखिल भारतीय नाट्य संमेलन करते, नाट्य परिषद करते आहे. आणि याचा मला आनंद वाटतो की लोककलावंतांना यांनी इथे व्यासपीठ निर्माण करून दिलेल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
कलावंतांना मानधनाबाबत काय वाटतं तुम्हाला?
हा, शासन कलावंतांना मानधन देतच, आता 5,000 रुपये मानधन चालू आहे वृद्ध कलावंतांना. फक्त प्रॉब्लेम असा आहे की आपल्या कलावंतांनी ज्या शासनाचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये त्यांनी उतरलं पाहिजे, ते फॉर्म त्यांना भरता आले पाहिजे. ते फॉर्म त्यांनी भरल्याच्या नंतर त्यांच्या पदरामध्ये ते मानधन पडतं. नाट्य परिषद किंवा आमच्यासारखे लोककलावंत किंवा अभ्यासक या पद्धतीने शासनाला सांगत असतात वेळोवेळी की वृद्ध कलावंतांचं मानधन त्यांना मिळालं पाहिजे आणि वृद्ध कलावंतांना तिथपर्यंत पोचता आलं पाहिजे. त्यांचे जे कोणी मुलं असतील किंवा नातवंड असतील या लोकांनी त्यांचे जे फॉर्म आहेत ते भरून घेतले पाहिजे. शेवटी आता ऑनलाईन आहे सगळं, टेक्निकल आहे, ग्लोबलायझेशनकडे आपण चाललेलो आहोत. त्यामुळे जागतिकरणाचा स्पर्धा जर करायची असेल तर आपल्याला निरक्षर बनून चालणार नाही.
प्रेक्षकासाठी काय आवाहन कराल आता तुम्ही?
प्रेक्षकांना मी एकच विनंती करतो की एवढं मोठं संमेलन, एवढा मोठा सांस्कृतिक कार्यक्रम नाट्य परिषद या धाराशिव शहरामध्ये घेते आहे, तर त्यांनी इथे आलं पाहिजे, त्यांनी पाहिलं पाहिजे की इथे काय चाललंय. आता हा सुगम संगीताचा किंवा भजनांचा कार्यक्रम आहे. काल माधव मनवेकर यांचा पारंपरिक तमाशा हा इथे सादर झाला. आता तमाशाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे की त्याच्यामध्ये अश्लील बोलल्या जातं, द्वयार्थी बोलल्या जातं, पण खरा तमाशा काय आहे? तमोगुणाचा नाश करणारा म्हणजे तमाशा. आणि असा तमाशा काल इथे विशाल शिंगाडे यांनी सादर केला.
बघा, आणखीन काय सांगाल तुम्ही? इथं आता कार्यक्रम होतोय आपल्या शहरामध्ये, तुम्ही सर्व याच्यासाठी सहकार्य करताय, काय सांगाल बरं?
हे 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आहे. त्यानिमित्तानं आपण सगळ्या महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे कार्यक्रम चालू आहेत. त्यातलाच आज धाराशिवमध्ये एक भाग सांस्कृतिक कार्यक्रमाचा सादर होतोय. आणि आमची जी धाराशिवची जी शाखा आहे, मी नाट्य परिषदेचा कोषाध्यक्ष म्हणून आज इथं मुंबईवरून खास या कार्यक्रमाकरता आलो आहे. फक्त नाटकाचाच नाही तर आमच्या धाराशिव शाखेनं लोककला जतन करणे या दृष्टीनं सुद्धा एक नाट्य परिषदेचं पाऊल आज उचललेलं आहे. म्हणजे नाट्यकला, लोककला, बालकलावंत यासारखे सुद्धा या नाट्य संमेलनाच्या माध्यमातून कार्यक्रम होत आहेत. हा एक अतिशय आनंदाची बाब आहे. आणि धाराशिवसारख्या ग्रामीण भागामध्ये जिथे काही सुविधा नाही आहेत या ठिकाणी असे महोत्सव साजरे होणं आणि ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं हे नाट्य परिषदेचं कर्तव्य आहे. आणि रसिकांची एक सांस्कृतिक भूक भागवणं हे सुद्धा एक नाट्य परिषद आपलं कर्तव्य समजतं. म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन नाट्य परिषद मुंबईच्या वतीनं आज धाराशिव शाखा करते आहे.
बघा, इथं विशाल शिंगाडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 3 दिवस कार्यक्रम होणार आहेत, आज दुसरा दिवस आहे. आता काय सांगाल, तुम्ही पण इथं आहेत,
या ठिकाणी जे नाट्यसंमेलन होत आहे जबरावे, त्यानिमित्त फार उत्स्फूर्त इथली जनता म्हणजे प्रेक्षक लोक याच्या अगोदर पहिला 15 तारखेला 15 ते 18 तारखेपर्यंत जी का लोककला झाली आहे 18 तारखेपर्यंत, तर हे उद्याचा एक समारोप आहे 18 तारखेचा. झाडेपट्टी हा विदर्भातला नाटक या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे उद्या. आणि आज लावणी महोत्सव म्हणजे लावण्याचा कार्यक्रम होणार आहे. सुगम संघ त्यांना चालू होईल हा, आणि संध्याकाळी लावणी हा कार्यक्रम चालू होईल. आणि असं वाटतं की खरंच धाराशिवकरांना एक फार मोठी मेजवानी या ठिकाणी देण्यात आली आहे नाट्य संमेलन परिषदेच्या वतीनं. आणि आमचे आदरणीय अध्यक्ष, शाखा अध्यक्ष विशाल दादा शिंगाडे यांनी भरपूर इथल्या जनतेला, श्रोते लोकांना की काहीतरी पाहण्यास मिळावं याकरता त्यांनी हा प्रत्येक टायमाला उपक्रम घेतलेला, हात घेतलेला आहे.
आव्हान काय कराल तुम्ही आता इथं प्रेक्षकांना?
काय नाही, त्यांनी जे का कार्यक्रम होतील याचा स्वाद घ्यावा, त्यांनी यावं पाहावं, कारण इथल्या माहीत नाही की संस्कृती काय ते धाराशिवकरांना. पण गेल्या कालचा जे तमाशा झाला, लोकनाट्य तमाशा झाला, भरपूर प्रतिसाद दिला श्रोत्यांनी, गच्च पूर्ण भरलं होतं सर्व. एवढंच म्हणतो की याच्या पुढे बी देखील उद्याचा दिवस एक आहे, तर त्यांनी त्याचा स्वाद घ्यावा ही माझी.
बघा, इथं कलाकाराची मांदियाळी होणार आहे, या ठिकाणी गर्दी होणार आहे. महाराष्ट्रातून कलाकार या ठिकाणी येणार आहेत. इथं पण काही मंडळी बसलेली आहेत, आपण थोडं त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं या ठिकाणी आता जो कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमासाठी कलाकार आलेले आहेत. कुठून आले? काय काय नाव आहे तुझं?
श्रावणी तौर.
काय घातलंय ते गळ्यामध्ये?
मी कीर्तनकार आहे.
कीर्तनकार आहे महाराज?
हां. हो.
आता इथं कीर्तन करायचंय का इथं?
हां. हां.
बरं, काय आता काय सांगाल की इथं ग्रामीण भागामधून हे सर्व आज कार्यक्रम होतोय, सांस्कृतिक कार्यक्रम घेतला जातो, काय वाटतं बरं त्याबद्दल?
की फार अभिमान वाटतो की असे उत्कृष्ट असे वेगवेगळ्या कलाकारांना या ठिकाणी संधी मिळते कार्यक्रम करण्याची. मग असे कार्यक्रम घेतल्यानंतर की जे काही कलाकार आहेत त्यांना सुद्धा अतिशय स्टेज उपलब्ध होऊन मिळतं.
मग संदेश, गाव कोणतं आहे आपलं?
टाकळी,
तालुका, जिल्हा?
धाराशिव.
बरं, काय संदेश असेल मग आता आपल्याकडल्या कलाकार इथं इथपर्यंत, आता तुम्ही पण कलाकार होणार आहात का आहेतच, आणि इथं ग्रामीण भागामधून कला सादर केली जाते.
खूप खूप चांगलं वाटतं की अशा
आता एक मुलगी आहे, आई वडिलांना मुलींना बाहेर येऊ देतात आई वडील असं वाटतंय?
नाही, चांगल्या गोष्टी केल्यानंतर बाहेर पडू देतात, तसं काही नाही.
बघा, महाराज आहेत, बोलू देत नाहीत आपल्याला, कीर्तन करायचे ते हुशार असतात. काय बाबा, काय म्हणता,
काय ना, आलो आपला कीर्तनला, कीर्तनाचा
काय कार्यक्रम आहे? कुणाचा आहे कीर्तन?
सराम.
याच महाराजाचं?
हां हां.
बरं, मग काय वाटतं बरं आता ग्रामीण भागामधून हे सगळ्या कला तुम्हाला आता इथं स्टेज मिळणार आहेत, काय सांगाल?
काय नाही, बरं वाटतं म्हणून आलो आपण.
होय, बरं. बघा, इथं ग्रामीण भागातल्या कलाकारांना वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि उस्मानाबाद धाराशिवच्या नगर परिषदेचं जे इथं नाट्यगृह आहे या नाट्यगृहामध्ये कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी ग्रामीण भागातील कलाकार आहेत, प्रेक्षक आहेत, या ठिकाणी फुल गर्दी असते. आज दुसरा दिवस आहे, उद्या या कार्यक्रमाची सांगता होणार आहे आणि उद्या नाटक सुद्धा होणार आहे. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला नक्की या, आनंद घ्या. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.